हां, तुमचं नाव सांगा आणि
अंकुश गुणाजी कोल्हे, राहणार वजीरगाव, तालुका नायगाव. मी येथील रहिवासी असून माझा मराठा आंदोलनातील सहकारी मित्र, म्हणजे आतापर्यंत त्यांना मराठा आरक्षणामध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून लढा देत होता. तो काल हातनी ते कापशी शिवारामध्ये स्वतःची जीवनयात्रा त्यानं संपवली. कारण त्याचं कारण एकमेव म्हणजे मराठा आरक्षण आहे. त्याच्यामध्ये सरकारच्या काही चुकामुळे त्याला फक्त त्याचा जीव गमवावा लागला. कारण कसं आहे, हैदराबाद गॅजेट सरकारने हे लागू केलं, लागू करून देखील सरकारने त्या हैदराबाद गॅजेटमध्ये स्वतःची नोंद स्वतः शोधावी हे जे चालू केलेलं आहे सरकारनं, आणि सरकारमधील जे शासकीय कर्मचाऱ्याला नेमण्यात आले, बाबा हैदराबाद गॅजेटच्या नोंदी तुम्ही कुणबी नोंदी शोधून द्या, त्याच्यामध्ये एकही कर्मचारी, सरकारी कर्मचारी काम करायला तयार नाही. आमचा हनुमंत ढगे हा मुदळ येथे, आमचा निजामाबाद पहिला मुदळ तालुका होता, त्या ठिकाणी जाऊन कुणबी नोंदीसाठी गेला होता. त्या ठिकाणी तेथील कर्मचाऱ्यांनी त्याला 3000 रुपयाची मागणी केली. त्या ठिकाणी त्यानं गावातील मित्रांना फोन करून 3000 रुपये त्या कर्मचाऱ्याच्या हातामध्ये दिले. परत तो त्याला म्हणला, बाबा 15 दिवसानंतर तुम्ही या इकडं. 15 दिवसानंतर परत हनुमंत गेल्यानंतर 15 दिवसानंतर आणखी 3000ची मागणी केली. हनुमंत ढगेची परिस्थिती अत्यंत गरिबीची आहे आणि तो सर्वसाधारण घरचा असल्यामुळं तो काम करून शिक्षण घेत होता D.Ed मध्ये असल्यामुळं, आणि त्याला मराठा आरक्षणाविषयी एवढं म्हणजे लढा लागला होता. मनोज पाटील जरांगे यांच्या खांद्याला खांदा देऊन त्यांना स्वतःचं 7 दिवस आमरण उपोषण केलं. त्या उपोषणामध्ये सातव्या दिवशी दादांना ज्या दिवशी पाणी पिलं त्या दिवशी त्यांना पाणी पिलं. खरं म्हणजे ह्या हनुमान ढगेचा जीव जायला नाही पाहिजे होता. फक्त सरकारच्या चुकीमुळे हनुमान ढगेचा जीव गेला. आणि सरकारला याच्या मीडियाच्या तुमच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की जोपर्यंत हनुमान ढगेला न्याय भेटणार नाही आणि मराठा समाजाला न्याय भेटणार नाही, तोपर्यंत हनुमान ढगेची अंत्यविधी होऊ देणार नाही, हे तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
बोलतो. आता.